दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
डॉक्टर दत्ता सामंत हायस्कूलमध्ये शिवसेना उबाठा यांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. माजी जिल्हा परिषद सदस्य हरी खोबरेकर यांच्या वतीने देवबाग हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप करण्यात आले.
पदापर्यंत आज मिसाईल मॅन म्हणून त्याला ओळखलं जातं आणि तशाच पद्धतीची क्रांती येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून घडावी. या देवबाग गावचं नाव, या मालवणचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी श्रीदेव विठ्ठल रखुमाई महापुरुष, श्रीदेव मोबारेश्वर ही तुम्हाला शक्ती देवो आणि तुमच्या ज्ञानात भर पडत राहो. खरं तर ही गुरुजन मंडळी आणि सर्वजण या ठिकाणी त्या प्रयत्नामध्ये आहेतच आणि जे जे सहकार्य आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला करता येईल, ते ते आमच्या शाळेच्या मुलांना त्या शाळेसाठी करण्याचा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी संस्था सदस्य निलेश सामंत, पंकज सामंत, माजी नगरसेविका मालवण सेजल परब, उपशाखा प्रमुख अनिल केळुसकर, रमेश कद्रेकर, सौ मीनाक्षी शिंदे मेथर, सोनाली डिचवलकर, प्रशालेचे वरिष्ठ लिपिक उदय चोडणेकर आणि इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. प्रशालेच्या मुख्याध्यापिका रचना रुपेश खोबरेकर यांनी त्यांचे स्वागत केले. सूत्रसंचालन व आभार रुपेश खोबरेकर यांनी मानले. Gajanan Manjrekar, No. 1 Nirdhar News, Devbag.